अगदी लहान बाळापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी मऊ लुसलुशीत मूग डाळीची खिचडी आज आपण बनवणार आहोत. ही खिचडी कुकरमध्ये अगदी 7 ते 8 मिनिटात तयार होते आणि बनवायला जर म्हणजे गेलात तर अगदी खूप सोपी आहे आणि तेवढीच म्हणजे झटपटसुद्धा ही खिचडी बनते. पचनासाठी तर अगदी हलकी फुलकी असते. नेहमीप्रमाणेच हा सुद्धा व्हिडिओ भरपूर अशा टिप्सनं परिपूर्ण आहे, त्यामुळं व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे काय होईल तुमच्यापर्यंत आपल्या Marathwada Kitchenमधल्या ज्या रेसिपीज आहेत त्या पोहोचतील आणि तुम्ही सुद्धा याचा आस्वाद घेऊ शकताय. तर चला मग मैत्रिणींनो, आता वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथं मी एक कुकर घेतलेला आहे. आता इथं यामध्ये आपल्याला एक वाटी स्वच्छ धुवून घेतलेला 1-2 पाण्यानं तांदूळ इथं घ्यायचा आहे. इथं मी कोलमचा तांदूळ वापरलेला आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता. त्याच वाटीनं इथं अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आता इथे तुम्हाला तुरीची डाळ आवडत असेल तर ती तुम्ही वापरली तरी चालेल. यामध्येच एक वाटी जाडसर असा चिरून घेतलेला कांदा टाकून घेतलेला आहे. एक वाटी जाडसर असं चिरून घेतलेला आपण टोमॅटो टाकून घेतलेले आहे. 4-5 हिरव्या मिरच्यामधून कट करून आपण यामध्ये टाकून घेतलेले आहेत. यामध्येच आता आपण पाणी टाकून घेणार आहोत. तर इथे मी थंड पाण्याचाच वापर केलेला आहे. डाळ आणि तांदूळ आपल्याला सुरुवातीलाच धुवून घ्यायचा आहे. त्याच वाटीनं इथं मी एक 3 वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार यामध्ये टाकून घेतलेलं आहे मीठ, पाव चमचा टाकून घेतलेली आहे हळद. सगळं व्यवस्थित आता इथं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथं मी कुकरला याच्या एक 3 शिट्ट्या मीडियम साईजच्या गॅसवरती घेणार आहे. आपण याच्या 3 शिट्ट्या घेतल्यानंतर कुकर इथं बंद केलेला आहे आणि आता पाहणार आहोत तर मौसूद अशी आपली मुगाची डाळ आणि तांदूळ शिजून तयार झालेला आहे. पाण्याचं प्रमाणसुद्धा आपलं अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. आता आपल्याला याला देऊन घ्यायची आहे फोडणी. त्यासाठी इथं मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे इथं मी तूप टाकून घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तूप, तेल, बटर तुम्ही काहीही वापरू शकताय. यामध्ये जिरी मोहरीची मस्त अशी फोडणी दिलेली आहे. एक 10-12 कढीपत्त्याची पानं, एक 4-5 बारीक कट करून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि बारीक चिरून घेतलेला एक वाटी कांदा टाकून घेतलेला आहे. आता सगळं आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि यामध्येच बारीक चिरून घेतलेला एक वाटी टोमॅटोसुद्धा टाकून घेतलेला आहे.
कांदा, टोमॅटो याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकताय. यामध्ये आपल्याला जे आपले बेसिक मसाले असते ते टाकून घ्यायचे आहे. पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा इथे हळद टाकून घेतलेली आहे, 1 चमचा सुहाना मसाला टाकून घेतलेला आहे, 1 चमचा धना पावडर यामध्ये टाकून घेतलेली आहे. तुम्ही इथं बिर्याणीचा मसालासुद्धा वापरू शकताय किंवा मग कांदा लसूण पावडरसुद्धा यामध्ये ॲड करू शकताय. मसाल्याचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही इथे ठेवू शकताय. आता सगळं आपल्याला हे व्यवस्थित मंद आचेवर परतून घ्यायचं आहे या पद्धतीनं. ही डाळ खिचडी एकदा नक्की ट्राय करा. आणि यामध्ये इथं आपण जाडसर असे शेंगदाण्याच्या फुटी यामध्ये टाकून घेतलेले आहेत. वरची इथं मी शेंगदाण्याची सालं काढून घेतलेली आहेत. तर तोपर्यंत मौसूद अशी आपली दाल खिचडीसुद्धा शिजवून तयार झालेली आहे. आता यामध्ये जे आपण सगळं मसाले भाज्या परतून घेतल्या होत्या त्यासुद्धा आपण यामध्ये ॲड करून घेतलेल्या आहेत. आता इथं कसं म्हणजे टोमॅटो, कांदा ज्या पद्धतीनं मी यामध्ये वापरलेला आहे त्याच पद्धतीनं तुम्ही फरसबी, गाजर, फुलकोबी या भाज्यासुद्धा वापरू शकताय. पण मूग डाळीची खिचडी जी असते ती साधी सिंपल तांदूळ आणि मूग डाळी आणि कांदा टोमॅटो घातलं तरी खाण्यासाठी चव नक्कीच त्याची छान अशी लागते. इथं मी अर्धा ग्लास यामध्ये गरम पाणी टाकून घेतलेलं आहे आणि वरतून भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. अशा चटपटीत पदार्थामध्ये कोथिंबीरीचं प्रमाण हे थोडंसं जास्तीचंच ठेवायचं, त्यामुळे पदार्थ नक्कीच अप्रतिम चवीचा असा बनतो. आता इथं मी 2 चमचे तूप गरम केलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर, एक 4-5 हे म्हणजे लाल मिरच्या आणि हिंग म्हणजे टाकून घेतलेला आहे. तर इथं आता हा तडका आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हिंगाची चव याला नक्कीच दाल खिचडीची टेस्ट वाढवते, त्यामुळे नक्की एकदा हिंग ट्राय करा. आणि परत एकदा भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. वरून जो आपण तडका दिलेला असतो त्याचा फ्लेवर या दाल खिचडीला बसतो आणि खिचडीची चव आणखीन वाढते. तर इथे बघा पूर्ण आता व्यवस्थित आपली या दाल खिचडीला आपण एक उकळी घेतलेली आहे. आता ही दाल खिचडी कशी थोडीशी पातळसरच असते. आता एका डिशमध्ये आपण ही काढून घेणार आहोत. तर नक्की तुम्ही ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर मला मात्र कमेंट करून आपल्या Marathwada Kitchenला सांगायला विसरू नका की तुमचीसुद्धा खिचडी Marathwada Kitchenच्या पद्धतीने बनवल्यानंतर तितकीच टेस्टी, चविष्ट, अप्रतिम चवीची अशी झालेली आहे. तुम्ही जर नवीन असाल, आपल्या चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुमच्यापर्यंत Marathwada Kitchenमधील ज्या रेसिपीज आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हीसुद्धा घरी बसल्याबरोबर त्याचा आस्वाद घेऊ शकताय. तर चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण अशाच पुढील काहीतरी नवीन हटके रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.